ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
कासार्डे मतदारसंघातून शिवसेनेचे उपतालुका प्रमुख संजय नकाशे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. याबाबत त्यांच्याशी संवाद साधलाय Kankavali प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
Kankavali पंचायत समितीसाठी एकूण सोळा जे सदस्य आहेत आणि त्यापैकी कासार्डे पंचायत समिती इच्छुक उमेदवार म्हणून शिंदे सेनेचे नकाशे आहेत आपल्यासोबत. नकाशे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही शिंदे सेनेकडून इच्छुक आहात. पाच जे आहे ते पाच पंचायत समिती सदस्य म्हणून हे शिंदे सेनेच्या वाटेला आलेले आहेत. कासार्डे मतदारसंघ पण आलेला आहे असं समजतं. एकंदरीत काय सांगा?
सांगायचं झालं तर मी आता बरेच वर्ष समाजकारण राजकारण करतो आहे. मी वरिष्ठांकडे तिकिटीसाठी मागणी केली आहे. वरिष्ठ माझा नक्कीच विचार करतील आणि ते लवकरात लवकर सीट सुटेल, उद्यापर्यंत निर्णय होईल.
पण बरेच वेळ लागतो आहे अजून महायुतीचा निर्णय, त्यांची देखील यादी अजून जाहीर झाली नाही आहे, त्यामुळे कुठेतरी अर्ज भरताना कागदपत्र गोळा करणे, फॉर्म भरणे यासाठी वेळ लागू शकतो आणि त्यानंतर मग उमेदवारांना फक्त म्हणजे शंका आहे आपल्याला उमेदवार मिळणं ही देखील शंका आहे.
काय झालं, प्रत्येक पक्षाचे इच्छुक जास्त झाल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे, त्यामुळे वरिष्ठांचे पण थोडे हे उन्नीस बीस होत आहे. आता बघूया, आम्हाला पण संधी, मला तर संधी शंभर टक्के मिळेल अशी गॅरंटी आहे.
पक्षाने डावललं तर काय निर्णय असेल?
पक्ष सहसा मला डावलणार नाही. मी उपतालुका प्रमुख आहे. पक्षाने मला मोठी जबाबदारी दिली आहे पंधरा दिवसापूर्वी. पक्षाचा माझा पूर्ण पक्षावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. पक्षाने डावललं तर पुढे मग जाऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करून काही तो निर्णय घेईन.
जनतेचे जे ग्रामपंचायत जे आहेत त्या बहुसंख्य भाजपच्या आहेत तिथल्या, कसं बघता याकडे?
आम्ही एकाच विचाराचे आहोत ना, भाजप सेना एकाच विचाराचे आहे. त्याच्यामुळे कोणाकडे जास्त ग्रामपंचायत, कोणाकडे जास्त सदस्य ते काय होऊ शकत नाही. आता कासार्डे पंचायत समितीतून मला पण भाजप कार्यकर्त्यांचा पण पाठिंबा आहे. आता मला सीट सुटली तर मग त्याला काहीच अडचण येणार नाही. शक्यतो माझी बिनविरोध पण होईल.
हां, तुम्हाला एक तुम्ही नेहमी त्याच्यासोबत असता, काय सांगाल तुमच्या सहकाऱ्यांना सीट मिळणार?
संजय नकाशे हे एक आमच्या पक्षाचे क्रियाशील स- <clears throat> पदाधिकारी आहेत आणि संजय नकाशेंचे मी दरवर्षी जे सामाजिक कार्य अ, जे पाहत आलो आहे त्याच्यातून मलाही विश्वास आहे की नक्कीच आमचे पक्षश्रेष्ठी त्याचा विचार करतील आणि संजय नकाशे यांना मान सन्मानाने त्या पंचायत समितीतून उमेदवारी देतील अशी मी आ- अपेक्षा व्य- बाळगतो आणि त्यांना मी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत शुभेच्छा देतो.
निश्चितच संजय नकाशे यांच्यासाठी आपण बघतोय की जनमत देखील आहे, भाजपने देखील मदत करेल असं हे संजय नकाशे सांगितलं आहे. पण पक्ष श्रेष्ठींनी लवकरात लवकर आपल्याला तिकीट दिलं तर आपण चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित चांगले फॉर्म भरून निवडून येऊ शकतो असं देखील संजय नकाने यांनी नकाशे यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, Kankavli.